शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या ऊस असेल किंवा मका पीक असेल, अशा पीक आपण लावल्यानंतर थोड्या दिवस थोड्या कालावधीत जे गवत येतं त्याच्यावरती आपण नियंत्रण मिळवत असतो. त्याच्यामध्येच एक तणामध्ये एक प्रकार तो लव्हाळा किंवा हरळी असेल, या लव्हाळा आणि हराळावरती कंट्रोल मिळवण्याचे काम खूप जिकिरीचे असते. बघा शेतकरी मित्रांनो, आपण लव्हाळा जर वेळीच कंट्रोल नाही केला तर तो खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्रास दिलेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो बघा, लव्हाळ्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी मार्केटमध्ये खूप खूप सारे तणनाशक उपलब्ध आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आपण एखादं तणनाशक घेतो, ते लव्हाळ्यावरती ते स्प्रे करतो आणि त्याच्यावरती काही वेळेस आपल्याला रिझल्ट मिळत नाही. आपण परत ओरडतो की तणनाशक खराब आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य स्प्रे घेतला तर नक्की आपल्याला लव्हाळ्यावरती सुद्धा कंट्रोल पाहावयास मिळणार. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण लव्हाळ्यावरती चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळवण्यासाठी धानुका कंपनीने आणलेल्या सेम्प्रा या तणनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सेम्प्रा या धानुका कंपनीच्या तणनाशकाविषयी माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, कोणकोणत्या पिकामध्ये हे वापरलं जातं, कोणते तण हे कंट्रोल करताना दिसून येतं, किंमत असेल, रेनफास्टनेस असेल, संपूर्णपणे डिटेलपणे आपण याविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सेम्प्रा या धानुका कंपनी या तणनाशकामध्ये घटक बघितलं तर हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल जे की 75% WG फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. बघा, सेम्प्राच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर त्याचे मोड ऑफ ॲक्शन बघण्या अगोदर आपण लव्हाळ्याविषयी थोडी माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या शेतामध्ये जर लव्हाळ्याचं प्रमाण जास्त असेल तर आपण उन्हाळ्यामध्ये त्याची 2 ते 3 वेळा नांगरट करून घेणे गरजेचेच असते. बघा, आपण योग्य वेळी जर मशागत केली तर आपल्याला तणावरती नियंत्रण मिळणारच आहे. ज्यावेळेस आपण ऊस, मका असे लावत असतो, लागवड केल्यानंतर थोड्या दिवसांनी आपल्याला गवत किंवा लव्हाळा आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, 2 ते 3 पानावरती लव्हाळा असेल किंवा 3 ते 4 पानावरती लव्हाळा असेल तरच आपण त्या ठिकाणी कंट्रोल करू शकतो. बघा, आता इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जेवढा लव्हाळा 3-4 पानावरती येतो तेवढेच आतमध्ये जमिनीच्या आतमध्ये त्याच्या गाठी तयार होत असतात. एक गाठी, 2 गाठी, अशा 5-6 गाठी तयार होत असतात. शेतकरी मित्रांनो, आपण स्प्रे केल्यानंतर वरती लव्हाळा जळून गेलेला दिसतो. ज्यावेळेस जमिनीमध्ये हे औषध जातं आतमध्ये त्यावेळेस एखादी दुसरी गाठ मेली जाते. लव्हाळा मोठा झाल्यानंतर एखादी दुसरी गाठ मेली जाते आणि राहिलेल्या गाठ्या तसेच जिवंत आत जमिनीमध्ये असतात. ते जिवंत गाठीतून परत आणखीन त्याचे कोंब तयार होतात आणि लव्हाळा वरती येतो. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच काय करायचं तर आपल्याला योग्य वेळी आपण स्प्रे घेत असेल तर नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे.
बघा, धानुका कंपनीच्या सेम्प्राच्या मोडापेक्षा जर विचार केला तर हे एक सिस्टमिक तणनाशक आहे. म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर ते पानाद्वारे आतमध्ये जाते, आतमध्ये गेल्यानंतर ते मुळाकडे सुद्धा जाण्याची यामध्ये क्षमता असते. आपण 3 ते 4 पानावरती जर लव्हाळा असेल, 4-5 पानावरती लव्हाळा असेल आणि तो जर कंट्रोल मिळवायचा असेल तर नक्की त्या ठिकाणी तुम्ही सेम्प्राचा स्प्रे घ्या. सिस्टमिक पद्धतीने ते आतमध्ये जमिनीमध्ये जाऊन मुळांना सुद्धा ते इजा करतं आणि त्या ठिकाणी ते लव्हाळा जाळण्याचं काम करताना दिसून येतं शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, सेम्प्रा काय करतं, लव्हाळा असेल किंवा तण असेल, गवत असेल, यांना जे आवश्यक असणारे प्रथिनांयुक्त ॲमोनिक ॲसिड हे ह्याची जी निर्मिती आहे ते निर्मितीवरती बाधा आणण्याचं काम, अडथळा आणण्याचं काम करताना दिसून येते. त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, त्यांना अन्नच ग्रहण नाही करता आलं तर त्या ठिकाणी पाने पिवळी पडतात. पाने पिवळी पडल्यामुळे त्या ठिकाणी ते लव्हाळा असेल, गवत असेल ते जळून जातं. याचा चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येतो. परंतु शेतकरी मित्रांनो, 2 ते 3 पानावरती जर लव्हाळा असेल तरच तुम्ही औषधाद्वारे किंवा 4 ते 5 पानावरती असेल तरच तुम्ही तो लव्हाळा कंट्रोल करू शकता. शेतकरी मित्रांनो, लव्हाळा आपण स्प्रे केल्यानंतर तो जळून जातो, वरचा जो थर आहे तो जळून जातो लव्हाळ्याचा. परंतु जे जमिनीमध्ये गाठी आहेत, आपण स्प्रे केल्यानंतर सिस्टमिकद्वारे ते आत जातं, 1-2 गाठी मारल्या जातात, परंतु जर जास्त गाठी असेल तर त्या ठिकाणी ते मरत नाहीत, नंतर लव्हाळा निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही योग्य वेळी जर नियंत्रण घेतले लव्हाळ्यावरती तर नक्की तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पिकांचा जर विचार केला तर आपण ऊस असेल, मका असेल, हे एक लेबलच्या सल्ल्यानुसार तुम्ही त्याचा वापर करा. ऊस आणि मका पिकात नक्कीच या ठिकाणी वापर करा, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, स्टेजचा जर विचार केला तर गवत असेल किंवा इतर हरळे असेल, लव्हाळा असेल, 4 ते 5 पानावरती आला त्याच ठिकाणी तुम्ही वापर करा, नक्की त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर 0.24 ग्रॅम पर लिटरला तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता. 15 लिटरचा जर पंप असेल तर 3.6 ग्रॅम घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. आणि 1 एकरला जर करायचं असेल तर 200 लिटरचा बॅलर घेऊन 36 ग्रॅम sempra घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता, चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर यामध्ये तुम्ही टाटा मॅट्री वापरू शकता किंवा सेंकॉरसुद्धा वापरू शकता, चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, लव्हाळ्यावरती नियंत्रण मिळवायचं असेल तर तो 3 ते 4 पानावरती असताना स्प्रे घ्या, नक्की त्या ठिकाणी लव्हाळ्यापासून तुम्हाला फरकत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्या किमतीचा जर विचार केला तर 36 ग्रॅमचं पाऊच तुम्हाला मार्केटमध्ये 1450 ते 1500 रुपयाच्या दरम्यान मिळून जाईल. तुम्ही ते घेऊन योग्य त्या लेबलच्या सल्ल्यानुसार वापर करा, नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण धानुका कंपनीच्या sempra या तणनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.